यापूर्वी कधीही झाला नसेल असा पाऊस मागील 2 दिवसात झाल्यानं मोठ्या स्वरूपात नुकसान झालंय. झालेल्या नुकसानीचा नेमका आकडा समोर येण्यास वेळ लागेल. स्थायी आदेशाप्रमाणे तातडीची मदत देण्याचे आदेश प्रशासनास दिले असून मदतीसाठी मोठ्या प्रमाणात निधी लागणार असल्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन अधिकची मदत मिळावी म्हणून विनंती करणार असल्याची माहिती जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. पाथर्डी तालुक्यात एकूण 49,000 हेक्टर क्षेत्रावरील 69,000 शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालं असून 34 गायी, 250 कोंबड्या, 50 शेळ्या, 25 करडू आणि 26 घरांची पडझड झाली असल्याचं सांगून राजू शिवाजी सोळंके हा 39 वर्षाचा इसम देवळाली नदीमध्ये आणि गणपत हरिभाऊ बर्डे हे 65 वर्षांचे गृहस्थ टाकळी मानूर तलावात वाहून गेल्याची घटना घडली असल्याचं पालकमंत्र्यांनी सांगितलं. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. ढगफुटीचाच हा प्रकार म्हणावा लागेल. ज्या ठिकाणी भेटी दिल्या त्या गावातील प्रत्येक जुन्या ज्येष्ठ लोकांनी असा पाऊस कधीच पाहिला नसल्याचं सांगितलंय. सुदैवाने यामध्ये मनुष्यहानी झाली नाही असं सांगून मंत्री विखे पाटील म्हणाले की नदी, ओढे, नाले यांचे प्रवाह बदलल्यामुळेच पाण्याचे प्रवाह नागरी वस्तीत आले. या भागात झालेली अतिक्रमण ही सुद्धा झालेल्या नुकसानीची कारणं असून भविष्यात असे प्रसंग पुन्हा निर्माण होऊ नयेत म्हणून अतिक्रमण काढण्याची मोहीम पावसाळ्यानंतर तातडीनं सुरू करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या असल्याचं सांगितलं.
अतिशय दुर्दैव अशा ही घटना आहे. तर म्हणजे एक नवीन पॅटर्न, वेदर पॅटर्न सुरू झालेला आहे ढगफुटीचा. त्यातून जे अनेक पण आपल्याच भागात नाही तर संपूर्ण देशभरामध्ये सुद्धा, उत्तर हिंदुस्थानात सुद्धा जो काही प्रचंड प्रलय आला आहे त्याची प्रचिती आता रोज येते आपल्याला. आता ते पाथर्डी तालुक्यात मला वाटतं 100 वर्षात नाही एवढा पाणी या भागात आलं असं ग्रामस्थ सांगतायत. तलाव फुटले, रस्ते वाहून गेलेत. आता मोठ्या प्रमाणात जे नाले आहेत, ओढे आहेत, त्याच्यावर पाणी येत नाही म्हणून लोकांनी अतिक्रमण केलेली आहेत. त्याचा एक परिणाम मोठ्या प्रमाणात घरामध्ये पाणी घुसण्याचा आणि अशा या सगळ्या जी काही वाताहत झालेली आहे, म्हणजे शेतीची असेल, दुकानाची असेल, या बाबतीमध्ये तर शासन स्तरावरून पंचनामे करण्याची सूचना पण दिलेली आहे. परंतु एक नैसर्गिक आपत्ती अतिशय मोठी होती. एकच आहे की एखाद दोन आपत सोडला तर एवढ्या मोठ्या आपत्तीत
पाथर्डी तालुक्यातील करंजी, तिसगाव, कासार, पिंपळगाव या गावात झालेल्या नुकसानीची पाहणी करून पालकमंत्र्यांनी नागरिकांना दिलासा दिला. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे, जलसंपदा विभागाचे स्वप्नील काळे, सायली पाटील तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. नुकसान झालेल्या घरांना मदत किंवा घरकुल योजनेमध्ये घराची उपलब्धता करून देता येईल का याबाबत अधिकाऱ्यांनी विचार करावा. स्थलांतरित नागरिकांना फूड पॅकेटचे नियोजन करण्यात आले आहे. यापूर्वी अशा आपत्तीत शासनानं मदत केली आहे. आताही मदतीचे प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना पालकमंत्र्यांनी यावेळी दिल्या. येस 9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.